ओम श्री हवा देवता मल्लिनाथ महाराज यांचा उपदेश. शब्द हे शस्त्र, हवा हेच शिवा, निर्णय हेच तलवार होय. संशय जिथे कुठे आहे तिथेच शनिदेवाचे वास्तव्य आहे. मनात संशय ठेवून कितीही भक्तिभावाने पूजापाठ केला तरी त्यांना कधीही शांती लाभत नाही. कोणताही व्यवहार, भक्ती, प्रेम, विश्वासामध्ये संशय असेल तर तो एक भूकंप समजावा. संशयापासून सावध राहावं. विनंती, मर्यादा, दया, माया ही माणसापाशी असलेली गुणसंपदा आहे. ही गुणसंपदा धारण करणारा माणूस ईश्वराचा खरा पूजक असतो. अशा माणसांवर परमेश्वराची कृपा असते. ज्याच्यावर परमेश्वर अर्थात ईश्वर प्रसन्न होतो तो आपले जीवन सुखकारक बनवू शकतो. किंवा या दोन्ही गोष्टी हा माणसाच्या मनाचा खेळ आहे. आम्ही मनाशी ठरवून घेतलं तर दुःख किंवा सुखाचं अस्तित्व आहे, नाहीतर माणसाच्या जीवनात याला फारसं महत्त्व नाही. सुख किंवा दुःख या दोन्हीवर एकच रामबाण औषध आहे, ते म्हणजे समाधान. माणसानं समाधानी वृत्ती ठेवली तर त्याला खरंखुरं शाश्वत सुख मिळतं. देव भेटला पाहिजे असं सर्वांना वाटतं, पण तो तसा कसा भेटेल? तो डोळ्यानं दिसणारा किंवा स्पर्शानं जाणवणारा नाही, तरी सुद्धा त्याचं वास्तव्य चराचरात, सृष्टीच्या कणाकणात सामावलेलं आहे. त्याला डोळ्यानं पाहू नका, आत्म्यानं पहा, तो नक्कीच तुम्हाला दर्शन देईल. ईश्वराकडे सुख मागू नका, दुःख मुक्तीची त्याच्याकडून आस करू नका. त्याने तुम्हाला जे दिले, जसे ठेवले त्याला सुख माना, तेच तर खरे सुख आहे, याचा अनुभव घ्या. आनंदी राहा, कारण सुख दुःख हे मानव निर्मित आहेत, ते परमेश्वराने तयार केलेले नाही. आहे त्या स्थिती परिस्थितीत आपलं जीवन कंठित असतात, तीच देवाची खरी लेकरं असतात. देवानं जन्म दिला, त्यानं दिलेलं सुख दुःख आशीर्वाद असताना सुद्धा आम्ही उगीचच देवाकडे आणखी आशीर्वादाची अपेक्षा करतो. आयुष्य हे एक संकटांचं भांडार आहे. संकट किंवा सुख दुःखानं व्यापलेल्या या जीवनात आपण देवाकडून वाजवी ठेवली पाहिजे. देव सदैव आपल्याला आशीर्वाद देतच असतो. तो जे देत असतो, देत राहणार आहे. तो आशीर्वाद रूपी प्रसाद पुन्हा पुन्हा देवाकडे मागणे योग्य आहे काय? हे असे मागणारे म्हणजे दरिद्री लोक होत.
देव, परमेश्वर, अल्लाह, भगवान यांना काही मागितलं तरच तुमचं कल्याण होईल काय? त्याचा आपण विचार करायला हवा. परमेश्वर न मागता तुम्हाला आशीर्वाद देतच असतो. तुम्ही परमेश्वराकडे तुमची सहनशक्ती वाढवण्यासाठी साकडं घाला. संकटांशी लढण्याची शक्ती देण्याची आपल्या प्रभूकडे याचना करा. एक लक्षात ठेवा, तुमचे कार्य, तुमचे विचार चांगले ठेवण्यासाठी सदैव तत्पर राहा. वाईट कृती आणि वाईट विचार ठेवल्यानं कधीही कोणाचं मंगल झालं नाही, भविष्यातही ते होणार नाही याची खूण गाठ बांधा. भविष्य कोण लिहितो, त्याला कोणी पाहिले? कल्पनेच्या पलीकडे जाऊन तर्क वितर्क लावण्याचा काय फायदा? तुमचे भविष्य तुम्हीच आहात. तुम्ही ठरवाल ते तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचे ते तुमचे तुम्ही ठरवून घ्या. कोणावर विसंबून राहायचे सोडून द्या. आमचे कुशल कर्मच आम्हाला तारत असते. माणसाचे अकुशल कर्मच त्याच्या विनाशाला कारणीभूत असते. उगीचच देवाचा धावा केल्यानं काहीही होत नाही. आपलेच कर्म ठीक नसेल तर राम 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 म्हणा किंवा शिवा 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 म्हणा, त्याचा उपयोग होणार नाही. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, या उक्तीप्रमाणे माणसाने जीवन जगले पाहिजे. पोटासाठी काम करणं, कष्ट करणं हे ईश्वराला अभिप्रेत असतं. हा निसर्ग नियम आहे. कोणासाठी तरी जगणं, दुसऱ्याच्या कामी येणं म्हणजेच ईश्वराची पूजा असते. ही पूजा आयुष्यभर प्रत्येकानं केली पाहिजे. जन्मास येणं, मोठं होणं, कामधंदा करणं, प्रपंच आणि परमार्थ साधत ठरलेल्या वेळी जीवन यात्रा संपणं हा निसर्ग मल्लीनाथांचा नियम आहे. निसर्गाच्या निर्मितीपासून आजपर्यंत या नियमांना कोणीही अपवाद ठरलं नाही. निसर्ग ही देवादिकांचीही देवता आहे. तिची मनोभावे पूजा करा, रक्षण आणि तिची सेवा करा. तीच तुम्हाला भरभरून देत असते. निसर्गा एवढा महान दाता कोणीही नाही. निसर्ग जे देतो तो देण्याची ताकद, तेवढी क्षमता या भूतलावर कोणातही नाही. असा ओम श्री हवा देवता मल्लीनाथ महाराजांचा संदेश आणि उपदेश आहे.